पोर्तुगीज भारतात कधी आले? 1498 साली वास्को दी गामा यांच्या नेतृत्वात पोर्तुगीज भारतात आले. पोर्तुगीजांचे प्रमुख भारतीय शहर कोणते होते? कोचीन, कालिकट, कन्नूर आणि गोवा. वास्को दी गामा याने भारतात कोणत्या बंदरावर उतरले? कालिकट, म्हणजेच आधुनिक कोझिकोड. पोर्तुगीजांनी भारतात कोणता प्रशासकीय केंद्रस्थळ केले? गोवा. जमोरीन कोण होता? कालिकटचा राजा, ज्याने पोर्तुगीजांना सुरुवात केली. पोर्तुगीजांनी भारतात व्यापारासाठी कोणती कंपनी स्थापन केली? इस्तादे दा इंडिया, 1599 साली. पोर्तुगीजांचे भारतातील प्रमुख व्यापारी धोरण काय होते? सशस्त्र व्यापार व किलेबंद व्यापारी कोठा स्थापनेचा विस्तार. भारतातील डचांचे आगमन. डच भारतात कधी आले? 1595 किंवा 1602 साली. डचांनी कोणती कंपनी स्थापन केली? डच ईस्ट इंडिया कंपनी, 1602 साली. डचांनी भारतातील मुख्य व्यापार केंद्रे कोणती होती? सुरत, कोचीन, मछलीपट्टण. डचांचे भारतातील उद्दिष्ट काय होते? मोहर आणि मसाल्यांच्या व्यापाराचा विस्तार. फ्रेंचांचे भारतातील आगमन. फ्रेंच भारतात कधी आले? 1664 साली फ्रेंच भारतात आले. फ्रेंचांनी कोणती कंपनी स्थापन केली? फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी, 1664 साली. फ्रेंचांचे भारतातील व्यापार केंद्रे होती पुद्दुचेरी, चंद्रनागर इत्यादी. फ्रेंचांचे भारतातील उद्दिष्ट काय होते? व्यापार व सत्तेसाठी स्पर्धा. इंग्रज भारतात कधी आले? 1600 साली इंग्रज भारतात आले. इंग्रजांनी कोणती कंपनी स्थापन केली? ईस्ट इंडिया कंपनी, 1600 साली सुरुवात करण्यात आली. इंग्रजांचे भारतातील पहिले मुख्य व्यापार केंद्र कोणते होते? सुरत, मद्रास, बंबई. इंग्रजांनी भारतावर पूर्ण सत्ता स्थापना कधी केली? 19व्या शतकात इंग्रजांनी भारतावर सत्ता स्थापना केली. इंग्रजांच्या आगमनामुळे कोणते बदल झाले? व्यापार धोरणात बदल, सत्ता स्पर्धा आणि अंतिम राज्यसत्ता. पहिले युरोपियन व्यापारी भारतात कोणी होते? पोर्तुगीज. भारतातील पोर्तुगीजांचे वर्चस्व किती वर्ष राहिले? सुमारे 400 वर्ष. भारतातील प्रमुख युरोपियन कंपन्यांच्या आगमनाची कालावधी: पोर्तुगीज 1498, डच 1602, इंग्रज 1600, फ्रेंच 1664. युरोपियन व्यापाऱ्यांमधील मुख्य स्पर्धा कोणत्या होत्या? व्यापारावर व सत्तेवर नियंत्रणासाठी. भारतातील युरोपियनांचा प्रभाव काय होता? स्थापत्य, तंत्रज्ञान, आहार आणि सामाजिक बदल. भारतातील युरोपियनांचा प्रमुख विरोध कोणाकडून झाला? स्थानिक राजे व अरबी व्यापाऱ्यांकडून. भारतातील पोर्तुगीजांचे वर्चस्व किती वर्ष राहिले? सुमारे 400 वर्ष. वास्को दी गामा यांची सहाय्यक कोण होती? गुजराती व्यापारी अब्दुल मजीद. पोर्तुगीजांनी भारतात कसे सशस्त्र नियंत्रण मिळवले? किल्ले व व्यापार केंद्रे घेऊन. इंग्रजांनी भारतातील त्यांच्या वर्चस्वासाठी कोणती नीती अवलंबली? व्यापारापासून राजकीय व प्रशासकीय सत्तेवर विस्तार किंवा वर्चस्व. भारतातील युरोपियन आगमनामुळे कोणत्या ठिकाणी वर्चस्वाची लढाई झाली? पश्चिम किनारपट्टी, कोचीन, कालिकट, गोवा इत्यादी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ADHAR FOUNDATION या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.